प्रकारे सांगितलेलं की भुजबळांची नाराजी दूर होईल त्यांना संपर्क कडक भेटणार आहे तसं काही फोन आला होता की तुम्हाला भेट झाली का मला काही फोन बिन नाही मीडियातूनच तुम्ही जे काही बोलता तेवढं कळलेलं सर भाजपमध्ये जाण्याची चर्चा आहे जा, भाजपमध्ये जाण्याची चर्चा आहे तुमची नाराज होता तुम्ही नाराजगी दूर झाली का कसं असणार पुढचा प्रवास आता माझी नाराजी दूर झाली की नाही मी करू तुम्हाला सांगत होतो का मी नाराज आहे नाराज आहे आणि कोण बघणार हे तुमचं हे सगळं मग तो कोणते लिहिते का बघून बघून झाला ते तुमचा हा चॅनल बंद करून टाका काय त्यामुळे तो विषय सोडून द्या धनंजय मुंडे यांचं जाण्याची शक्यता आहे ते मंत्रीपद तुम्हाला मिळणार आहे मंत्रीपद काढून आणि जाऊन ते मला मिळावं अशी इच्छा मी जन्मातही करत नाही त्यांच्या राजीनाम्याची मागणी मी काय त्यांच्या राजीनाम्याची मागणी करत नाही की जे काही चौकशी काय होईल आणि जे काय करायचं ते मुख्यमंत्री आहेत उपमुख्यमंत्री आहेत आणि जे काही चौकशी आहे ते पाहतील काय करायचं एवढं तुम्हाला काय त्याच्यामध्ये अडचणी येऊ शकतो राष्ट्रवादी पक्ष त्याच्यामध्ये अडचणी तीन जानेवारी हा शिक्षिका दिन म्हणून साजरा व्हावा असे सरकार